भाजप महाराष्ट्र प्रदेश संघटनेत एक महत्त्वाचा टप्पा पार पडलाय. राज्यभरात एकूण 1221 मंडळ स्थापन करण्यात आली आहेत. त्यापैकी 963 मंडळ अध्यक्षांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य भाजपाचे संघटन पर्व सुरू आहे. काल 21 एप्रिल रोजी एकाच दिवशी सर्व नूतन तालुका अध्यक्षांची निवड प्रक्रिया पक्षाने दिलेल्या निरीक्षकांच्या उपस्थितीत पार पडली. खेड तालुक्यातील भाजप संपर्क कार्यालयात देखील निवड प्रक्रिया पार पडली. यामध्ये ऋषिकेश मोरे यांची उत्तर मंडळ खेड तालुका अध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली आहे.
नमस्कार. आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित सन्माननीय आपल्या जिल्ह्याचे चिटणीस भूषणजी काणे, नवनिर्वाचित तालुकाध्यक्ष ऋषिकेश मोरे, आम्हाला सर्वांना ज्येष्ठ असलेले उदयजी बोरकर, तालुक्याचे माजी सरचिटणीस सिनकर साहेब, तोडकर साहेब, उपस्थित सर्वच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी. आपणा सर्वांना माहिती आहे, संपूर्ण देशभर संघटन पर्व आता चालू आहे आणि या संघटन पर्वाच्या निमित्तानं वेगवेगळे टप्पे आता जे काही राबवले गेले त्यातला हा शेवटचा टप्पा म्हणता नाही येणार, तालुकाध्यक्ष त्याची आज निवड आज संपूर्ण महाराष्ट्रभर एकाच दिवशी ही होणार आहे आणि त्याच्यासाठीच आज खेड येथे आपण ही आजची मीटिंग बोलावलेली होती. आणि तालुकाध्यक्षांच्या निवडीनंतरची जी प्रक्रिया आहे ती जिल्हाध्यक्ष, मग प्रदेशाध्यक्ष आणि मग राष्ट्रीय अध्यक्ष अशा पद्धतीची एक रचना भारतीय जनता पार्टीची आहे. जवळजवळ जानेवारीपासून सदस्य नोंदणी अभियान हे संपूर्ण देशभर चालू झालं. खरं तर देशभर अगोदरच चालू झालं, पण महाराष्ट्रामध्ये विधानसभा असल्यामुळे थोडी महाराष्ट्राला तुम्ही नंतरच्या टप्प्यामध्ये सुरू करा असं सांगितल्यामुळे महाराष्ट्रातलं जानेवारीमध्ये सुरू झालं आणि जवळजवळ 1.5 कोटी, 1 कोटी 51 लाख सदस्य नोंदणी ही संपूर्ण महाराष्ट्राची झाली. आणि काही दिवसापूर्वी माननीय देवेंद्रजींच्या उपस्थितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर त्याचा जल्लोष आम्ही सगळ्यांनीच साजरा केला. आणि त्या टप्प्याचा दुसरा टप्पा लगेच त्याला धरून होता की आपण सदस्य नोंदणी झाल्यानंतर सक्रिय सदस्य करणं आणि सक्रिय सदस्य नोंदणी झाल्यानंतर प्रत्यक्ष जशी आज अध्यक्षांची निवडणूक आहे अशी प्रत्येक बूथवर जाऊन बूथ अध्यक्षाची निवडणूक करणं अशी एक प्रक्रिया काही दिवसापूर्वी राबवली गेली. आणि ती बूथ अध्यक्षांची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आज तालुकाध्यक्षांची प्रक्रिया पूर्ण होत आहे. जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रभर आज एकाच दिवशी ही प्रक्रिया पूर्ण होत आहे. आज खेड येथे या प्रक्रियेचा भाग म्हणून प्रदेशाकडनं या विषयामध्ये काही दिवसापूर्वी निवडणूक निर्णय अधिकारी हे प्रत्येक तालुक्याला, प्रत्येक मंडळाला दिलेले होते. त्या मंडळामध्ये जाऊन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष गाठीभेटी घेऊन प्रदेशाचे काही पदाधिकारी असतील, जिल्ह्याचे असतील, तालुक्याचे प्रमुख असतील किंवा प्रतिष्ठित जे कोण पक्षामधील मंडळी असतील अशा लोकांच्या इथे येऊन मुलाखती घेतल्या. आणि या मुलाखतींमध्ये प्रत्यक्ष प्रत्येक व्यक्तीने 3-3 उमेदवार, स्वतः इच्छुक असेल तर स्वतः, त्याच्यानंतर अजून 2 नावं, अशी 3 नावं त्याला सुचवायला सांगितली आणि ती प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर ती जी काही सुचवलेली नावं होती ती पूर्ण एका लकोट्यामध्ये बंद केली गेली आणि बंद करून ती प्रदेशाकडे पाठवली गेली. प्रदेशामध्ये 18 तारखेला ह्या सगळ्या नावांवरती चर्चा झाली. त्याच्यामध्ये इच्छुक कोण आहे, त्याच्यामध्ये काम अधिक करणारं कोण आहे, अशा पद्धतीने सविस्तर चर्चा ही त्यावेळी प्रदेशामध्ये केली गेली. आणि प्रदेशामध्ये चर्चा केल्यानंतर काल 19 तारखेला रात्री उशिरा प्रदेशांनी जवळजवळ महाराष्ट्रातल्या सर्व मंडलाचे मंडलाध्यक्ष प्रदेशाकडनं घोषित झाले आणि ते घोषित झाल्यानंतर 20 तारखेला एकाच दिवशी सगळीकडे ही प्रक्रिया पूर्ण करावी असं प्रदेशाने सांगितल्यामुळे आज खेडची आपण प्रक्रिया पूर्ण करत आहोत. याच्यामध्ये प्रदेशाने एक पहिल्यांदा असा निकष घातला की मंडलाचा तालुकाध्यक्ष हा 35 ते 45 वयोगटातलाच हवा आहे. 45च्या ऐवजी 46 जर असेल तर चालणार नाही, कारण नव्याने संधी तरुणांना मिळाली पाहिजे आणि तरुण या निमित्ताने चांगले चांगले तरुण राजकारणात आले पाहिजेत. त्याच्यासाठी ही एक प्रक्रिया पक्षाने यावेळी प्रथम राबवली आणि त्याचा खूप चांगला परिणाम आज संपूर्ण महाराष्ट्रभर म्हणण्यापेक्षा संपूर्ण देशभर आपल्याला बघायला मिळत आहे. या निमित्ताने एक नवीन पिढी तयार होणार आहे राजकारणामध्ये आणि एक चांगलं काम करण्याची संधी या निमित्ताने मिळणार आहे. त्याचा एक भाग म्हणून मगाशी म्हटल्याप्रमाणे आज मी खेड उत्तर या मंडळाचं आज निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून इथे आलेलो आहे आणि या खेड उत्तर मंडळाचं प्रदेशाकडनं जे काही नाव आलेलं आहे त्याच्यामध्ये ऋषिकेश मोरे याच्या अगोदर त्यांनी तालुकाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, तर त्यांची पुनश्च एकदा नेमणूक प्रदेशाकडनं झालेली आहे. ती मी जाहीर करण्यासाठी आणि ती निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आज इथं आलेलो आहे. या निमित्तानं मी आपल्यालाही सांगू इच्छितो की खेड उत्तरचे नवीन मंडल अध्यक्ष म्हणून ऋषिकेश मोरे यांची आज निवड झालेली आहे. धन्यवाद.
उत्तर खेड तालुकाध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचे निवड केलेली आहे. कुठल्याही दबावासमोर न झुकणारा कार्यकर्ता अशी माझ्या लेखी ऋषिकेशची ओळख आहे. कितीही समोरचा व्यक्ती मोठा असला तरी त्याला न जुमानता माझ्या पक्षाच्या हिताचं जे आहे ते मी करणारच असा ज्याने बाणा अंगीकारलेला आहे असा ऋषिकेश मोरे पुन्हा एकदा तालुकाध्यक्ष होतोय याचा खरंच मला आनंद आहे. आपण सगळ्यांनी एक टीम म्हणून आपण ऋषिकेशच्या पाठीशी नाही राहायचं आहे, ऋषिकेशच्या सोबत राहायचं आहे असं माझं स्वतःचं मत आहे. आणि ऋषिकेशजींना विनंती एवढीच आहे की आपण 106 बूथचे अध्यक्ष आहोत ह्याचं भान ठेवून संपूर्ण तालुक्याची जबाबदारी आपल्यावर आहे. एवढं पूर्ण भान ठेवून आपण संपूर्ण तालुक्यामध्ये पक्षाचा विस्तार कसा होईल, आगामी मगाशी सिनकर साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे येणाऱ्या निवडणुकांमध्ये सगळ्या निवडणुकांमध्ये आपण पूर्णपणे ताकदीने जोमाने एकत्र काम करूया आणि पक्ष कसा वाढेल याच्याकरता प्रयत्न करूया. आपण सगळेजण आलात याबद्दल धन्यवाद. शेवटी अध्यक्ष महोदय स्वतःचं मनोगत व्यक्त करतील. अध्यक्षांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अध्यक्ष निवडीच्या या बैठकीच्या प्रसंगी आपले प्रमुख निवडणूक अधिकारी तसेच रत्नागिरी जिल्ह्याचे सरचिटणीस श्री भाऊ इदाते साहेब इथे आज हजर आहेत. तसेच रत्नागिरी जिल्ह्याचे सचिव सन्माननीय भूषणजी काणे साहेब, तसेच रत्नागिरी जिल्हा कार्यकारिणी सदस्य उदयजी बोरकर साहेब, तालुका उपाध्यक्ष सन्माननीय दिनेशजी फोपळकर असतील, सन्माननीय तालुका सरचिटणीस अजय तोटकरी असतील, सन्माननीय तालुका सरचिटणीस शशांक शिनकरजी असतील, तसेच तालुका उपाध्यक्ष मनोज गायकवाड असतील, आमच्या जिल्ह्याच्या महिला मोर्चाच्या प्रमुख संजीवनी शेलार मॅडम आहेत, जान्हवी मॅडम आहेत, सुदेशजी धोत्रे आहेत, तसेच अनुसूचित जाती जमातीचे अध्यक्ष जिल्ह्याचे श्री गणेशजी मोरे इथे आहेत, मिलिंदजी शिंदे आहेत, शरद कदम आहेत, विश्वजित गुजर आहेत. ह्या सर्व आमच्या कार्यकर्त्यांकडून विकासजी तांबेही आहेत. आज सगळ्या कार्यकर्त्यांकडून आजच्या ह्या निवड प्रक्रियेमध्ये माझी जी निवड झालेली आहे तालुका अध्यक्ष म्हणून, मंडळ अध्यक्ष म्हणून, तर त्याचा मी आनंदाने त्याचा स्वीकार करतो. तसेच यापुढे आपल्याला भारतीय जनता पार्टी खेड तालुक्यामध्ये, जसं भूषणजींनी सांगितलं की 106 बूथ आहेत, बरोबर आहे भूषणजी, 106 बूथ आहेत आणि 106च्या 106 बूथवरती भारतीय जनता पार्टी कशी पोहोचेल आणि प्रत्येक बूथवरती बूथ अध्यक्ष आणि 1+20 म्हणजे 1+20 कशी समिती होईल यासाठी 100% आपण सगळ्यांनी प्रयत्न करणार आहोत. आपल्यासमोर एक खूप मोठं चॅलेंज म्हणजे मोठं हे आहे, स्पर्धा आहे आपली, जी म्हणजे आपली जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांची. ह्याला आपल्याला सामोरं जायचं आहे. सामोरं जायचं म्हणजे त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं आपल्याला एक सूक्ष्म पद्धतीनं नियोजन करून आपल्याला किमान 4 ते 5 आपल्या पंचायत समितीच्या जागा कशा निवडून येतील आणि किमान एक तरी जिल्हा परिषदेची जागा आपली ह्या उत्तर रत्नागिरी उत्तर खेडमध्ये कशी निवडून येईल यासाठी आपल्याला सगळ्यांना मिळून सूक्ष्मपणे प्लॅनिंग करावं लागेल. एकटा ऋषिकेश मोरे किंवा एकटा मंडळ अध्यक्ष किंवा एकटा सरचिटणीस असेल, कोणीही एकटे हे काम करू शकत नाही किंवा एवढं मोठं शिवधनुष्य आम्ही कोणीही एकटे पेलू शकत नाही. त्यासाठी टीमवर्कची खूप महत्त्वाची गरज असते आणि त्याच्यामध्ये टीमवर्कची खूप भूमिका महत्त्वाची असते. सन्माननीय उदयजी बोरकर असतील, आज ज्या पद्धतीने त्यांची सहकार्याची आणि खूप चांगल्या पद्धतीची भूमिका आहे, आज माझ्याहीपेक्षा जास्त काळ ते खेड तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करतात. त्यांचा असलेला इथला अनुभव आणि इथल्या कार्यकर्ते किंवा प्रतिस्पर्धी आपला जो पक्ष असेल त्यांच्याबद्दलची असलेली माहिती याचा मी त्याची माहिती म्हणजे ते सगळी माहिती आणि त्यांचं असलेलं सहकार्य घेऊन आम्ही सगळ्यांनी मिळून म्हणजे एकत्र टीम करून केलं तर अशक्य असं काही नाही. आज आपल्याला आपले सहकारी पक्ष असो किंवा कोणी असो, आज आपल्यालाच ते आव्हानात्मक झालेलं आहे, कारण आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी.
विरोधी पक्ष असो या आपले सहकारी पक्ष असो, अशा स्पर्धेमध्ये आपल्याला भारतीय जनता पार्टी म्हणून नुसतं टिकायचं नाही आहे, तर आपल्याला वाढवायचं आहे. आणि फार कमी काळ आहे, 3-4 महिने असतील, कदाचित 2 महिने असतील येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकामध्ये. तर ह्या निवडणुकांमध्ये आपल्याला लढायचं म्हटल्यानंतर जसं मी तुम्हाला एक म्हणजे उदाहरण देतो, जसं देवेंद्रजींची आपण एक म्हणू की जी परिस्थिती झाली होती जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये थोडाफार आपल्याला कमी यश आलं. कमी आल्यानंतर एका चक्रव्यूहात अडकलेला अर्जुन म्हणून असं हे केलेलं, पण त्यावेळी त्यांनी तेव्हावेळी सांगितलं होतं की मी हे चक्रव्यूह मोडणार, मी हे चक्रव्यूह तोडणार नाही, हे चक्रव्यूह तोडून मी बाहेर पडणार. सेम आपण सगळ्या टीमची आपली एक परिस्थिती आता सध्या आपण एका चक्रव्यूहमध्ये आहोत, ज्याच्यातून आपल्याला तोडून आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समितीला यश मिळवायचं आहे. मी का असं म्हणतो हे आपण सगळे जाणतात की काय परिस्थितीमध्ये आपण त्याला सामोरं जातोय आता सध्या भारतीय जनता पार्टीमध्ये. ह्या चक्रव्यूहमधून जर बाहेर पडायचं असेल तर आपल्याला अतिशय मेहनत करावी लागणार आहे आणि सूक्ष्म प्लॅनिंग करावं लागणार आहे. त्यासाठी एकत्र टीम आपण सगळे मिळून आपण एकत्र काम करू तर 100% यश मिळेल. कोणी एकाने एकट्याने प्रयत्न करत राहिला तर त्याला तेवढं यश मिळणार नाही. आपले सगळ्यांचे हात बळकट असेल, सगळे सर्व धर्माचे सर्व जातीचे सगळे आपण कार्यकर्ते मिळून एकत्र जर लढलो, आपण एकत्र लढलो तर 100% आपण यशस्वी होऊ. मनातून हा न्यूनगंड अजिबात बाहेर काढून टाका की आपण जिंकू का, आपण यशस्वी होऊ का, तर 100% आपण यशस्वी होणारच आहोत. कारण आपण यशस्वी होणार आहोत म्हणून आपल्या प्रतिस्पर्ध्याला आपली थोडीशी भीती आहे किंवा आपण त्यांना आव्हानात्मक वाटायला लागलेलो आहे. आज आपण विचार करा की आज एक भारतीय जनता पार्टीच असा पक्ष आहे जो खेड तालुक्यामध्ये एक मोठं आदर्श निर्माण करू शकतो किंवा एक योग्य नेतृत्व किंवा योग्य हे उभं करू शकतो. आज भारतीय जनता पार्टीसाठी खूप मोठी संधी आहे ही, पक्षवाढीसाठी ही संधी आहे आणि लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठीही आपल्याला एक मोठी संधी आहे. ह्या सगळ्याच गोष्टीचा आपण विचार करून आपला पुढचा काळ जो आपले काही महिने आहेत निवडणुकीच्या आधीचे, ह्या सगळा जो काही काळ आहे हा काळ आपल्याला खूप मेहनतीने आपल्याला त्याच्यावरती काम करायचं आहे आणि या सगळ्या ह्या मधल्या काळामध्ये आपण जे काही काम करू त्याचं एक आपल्याला फलित आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये मिळणार आहे. आपल्याला मदत कोण करेल का, तर हे तुम्ही डोक्यातून काढून टाका की आपल्याला कोणीही कुठलाही पक्ष आपल्याला कोणी मदत करणार नाही. आपल्याला भारतीय जनता पार्टी म्हणूनच इथं आपल्याला स्वतःचं बळ मिळवायचं आहे. त्यासाठी सगळ्यांनी आपण एकत्र काम करणं गरजेचं आहे. मनातले हेवे दावे सगळे किंतु परंतु बाहेर काढा. माझ्याकडून काही चुकला माकला असेल आधीच तर त्याच्याही बद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण यापुढे आपण काम करताना जर एक टीम म्हणून जर आपण काम केलं तर आपण ह्या चक्रव्यूहातून बाहेर पडू शकतो आणि हे चक्रव्यूहातून जर बाहेर पडलो तर आपण अक्षरशः सगळ्यात यशस्वी पक्ष या खेड तालुक्यामध्ये होऊ शकतो. तर त्यासाठी मला सगळ्यांची, तुमच्या सर्वांची सहकार्याची अपेक्षा आणि तुम्ही सगळे सहकार्य 100% कराल, कारण तुम्ही सगळे आपण आपल्या पक्षासाठी लॉयल आहोत. तुम्ही सगळे पक्षासाठी आज अशाही विपरीत परिस्थितीमध्ये आज एवढे कार्यकर्ते ते जमलेत, आज टिकलेत, याचा अर्थ हे कार्यकर्ते हे पक्षाचे कट्टर कार्यकर्ते आहेत. ते कुठल्याही आव्हानाला किंवा कुठल्याही भूलथापांना कुठेही बळी पडणारे नाही आहेत. म्हणून अशा आज कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की आपण एक टीम म्हणून याच्यापुढे काम करूया. कुठल्याही मनात शंका आणू नका. जेव्हा कधी तुम्हाला काही शंका असतील, समस्या असतील, आज हे ऑफिस आहे, आपण 24 तास आपलं म्हणजे रोज आपलं ऑफिस चालू असतं.